त्यांच्यामुळे खर तर मी महाराष्ट्राच्या मीडियाचे मनात आभार मानते की मीडियानी या गोष्टी जाईंच्या प्रयत्नामुळे त्या बाहेर आल्या संपूर्ण महाराष्ट्र नाही देशापर्यंत पोहोचवल्या खूप दुर्दैवी आहे ज्या पद्धतीने हा बीड जिल्हा जो अतिशय सुसंस्कृत जिल्हा आहे आणि ह्या सुसंस्कृत जिल्ह्यामध्ये काही एक चार पाच लोकांमुळे आणि त्यांच्या दलितच्या वागण्यामुळे एवढ्या सुंदर सुसंस्कृत बीड जिल्ह्याची बदनामी ही होते खूप वेदना देणार आहे कारण हा जिल्हा आम्हाला सगळ्यांना खूप प्रिय आहे बीड जिल्हा आमच्या सुखदुःखात नेहमीच उभा राहिलेला याची जाणीव आम्हाला आहे आणि ती आमची जबाबदारी आहे म्हणून आपल्याला बीडची आण बाण आणि शान ही ज्या या चार पाच लोकांमुळे जी खराब ती आपल्याला ठीक करायचंय आणि ह्या कुटुंबाला ज्याच्यावर अन्याय झाला मी ताईंची खरंच मी त्यांच्या शौर्याचं धैर्याचं कौतुक करते की ज्या पद्धतीने त्या उभ्या राहिल्या आहेत त्यांच्या ती मुलं सासू सासे सगळ्यांची जबाबदारी घेत आहेत आणि स्वतःच्या नवऱ्याच्या कुणासाठी न्यायासाठी त्या स्वतः लढताय खरंच एक खूप म्हणजे मोठी गोष्ट आहे खूप शिकण्यासारखं आहे काही त्यापूर्वी दोन आपुल साधू घेतली मोठी आपण साधुशी आपलं बोली घालवले काय बोलू त्यांनी मला शब्द दिला एस पी स्वतः म्हणाले की स्वतः लक्ष घालतील ते स्वतः केस मॉनिटर करत आहेत त्यामुळे मी त्यांना म्हणलं की आम्हालाही सगळ्यांना रेग्युलर अपडेट्स स्केसचा कारण काही मदत किंवा यांना काही संशोधत वाटत असेल तर त्यांनी मन मोकळेपणे मला काळजी एकाची वाटते की ह्या भागात लोकांना बोलायला का भीती वाटते म्हणजे यांच्या मनात भीती वाटते म्हणून मी या पुरुषांना विनंती केली आणि मीडियाला विनंती केली की तुम्ही सगळे थोडस मला दोन मिनिटं त्यांच्याशी एकटीशी दे म्हणून मी पाच दहा मिनिटं त्यांच्याशी एकटीशी बोललेले बऱ्याच गोष्टी मला सांगितलेल्या आहेत दुर्दैव आहे की छत्रपतींच्या महाराष्ट्रात शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात एका महिलेला भीती वाटते मन मोकळेपणे खरच आपल्या सगळ्यांच अपयश आणि खूप दुर्दैवी आणि अस्वस्थ करणारे यामध्ये अनेक तर खूप वेळ जातोय तरी सुद्धा काही न्याय मिळत नाही अजूनही कुटुंबात आमची मागणी सरकारकडे आहे की फास्ट ट्रॅक कोर्ट मध्ये बीडची घटना असू दे किंवा परभणीची घटना असू दे फास्ट ट्रॅक कोर्ट मधून या सगळ्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे आणि झिरो टॉलरन्स अगेन्स्ट व्हायलन्स म्हणजे महाराष्ट्रामध्ये हा सुसंस्कृत महाराष्ट्र महाराष्ट्रात अशा घटना कधी झाल्या नाही एक दोन लोकांमुळे राज्याचं नाव देशात खराब होते देशामध्ये हेडलाईन्स त्यामुळे या एक दोन लोकांच्या चुकीच्या वागण्यामुळे आपल्या सुसंस्कृत राज्याचं नाव देशपातळीवर खराब ना होतं त्यांनी पोलिस अधीक्षकांना एक आयटमेंट दिलेलं आहे नाही न्याय लागणार तर तो पोलिस अधीक्षकांच्या कार्याचं उपोषण बसणार आहे एखाद्या महिलेला आपल्या नवऱ्याच्या न्यायासाठी उपोषण करावं लागत आहे खूप वेदना देणार आहे अस्वस्थ करणार आहे साईंना एक विनंती केली की आम्ही आज कालच खर तर मी ते येणार बाहेर तुम्हाला माहिती होत त्याच्यामुळे मग ते ठरला आपला प्रोग्राम किंवा मी माननीय मुख्यमंत्र्यांची आजही वेळ मागितली आहे असं समजू शकते की ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत बिझी आहे माझी विनंती आहे त्यांना विनम्र की पाच दहा मिनिटं आज किंवा उद्या जर माननीय मुख्यमंत्र्यांना मला दिली तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आज मध्ये ज्या घटना आणि ज्या माझ्या फानावर आल्या त्या मला माननीय मुख्यमंत्र्यांनी स्थापना माझी एसपीचं त्याच्याबद्दल बोलणं झालंय ते मला डिटेल त्याची माहिती देणार आहेत त्यामुळे एसपी मला म्हणाले की मी स्वतः लक्ष घालतोय मी स्वतः ती केस मॉनिटर करतोय असं जर एस पी म्हणत असतील तर आपण त्यांच्यावर विश्वास ठेवूया तपास केला नाही त्यामुळे त्याला प्रमोशन देण्यात आलं असं सांगितलंय एक प्रश्न अजून दादांना जेव्हा विचारलं त्यांनी सांगितलं की तुम्ही त्यांना विचारा नाही कारण मी सुद्धा स्वतः नैतिकतेबद्दल सुरेश दासांचा स्टेटमेंट आहे की नैतिकता आणि हिंची कधी भेटत झाली नाही मी म्हणत नाहीये हे सुरेश दासांचा खूप दुर्दैव आहे की राज्याची बदनामी होते जिल्ह्याची बदनामी होते त्यांच्या संघटनेची बदनामी की नैतिकतेने एखादा असता तो म्हणला राज्याची सगळ्यांची बदनामी होत असेल तर मी थोडा वेळ नैतिकतेमुळे बाजूला होतो आणि ते बीडचे पालकमंत्री त्यांनीही त्यांच्यावर जेव्हा आरोप झाले होते आ, ते आ इरिगेशन तेव्हा त्यांनी ते घेतलाच ना निर्णय तो अनेक अशी उदाहरणं आहेत ज्यांनी नैतिकतेवर राजीनामे त्या काळात दिले होते पोलिसांनी तपास केला नाही त्यामुळे त्यांना बदली करण्यात आली आणि त्यांना प्रमोशन देण्यात आलं गृह मंत्रालयाचा कारभार कसा चालतो असं वाटतं ह्याची माहिती घ्यावी लागेल त्यांनी मला आता त्याची सगळी माहिती दिलेली आहे म्हणूनच माननीय मुख्यमंत्र्यांची वेळ मागितली कारण का या राज्याचे गृहमंत्री देखील आहेत त्यामुळे इथे नक्की फील्डवर काय चाललेलं आहे हे जे आम्ही फील्डवर आज ऐकलेलं आहे ते आम्हाला माननीय मुख्यमंत्र्यांना सांगणं हे गरजेचं वाटतं तातडीने त्यांना आम्ही वेळ मागितले okay. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आणि त्यांची माहिती जी आहे ती विकिपीडियावरती खोटी आहे okay. असं सांगितलं जाते चुकीची चु माहिती ता त्या ठिकाणी टाकली जाते जर अशा चुकीच्या माहिती टाकत असतील तर आपल्या आयटी ऍक्ट प्रमाणे आपण सगळ्यांनी मला वाटतं कंप्लेन करावी आणि डिपार्टमेंट कडून ते तातडीने काढून घेतलं पाहिजे काळजी करू नका कॉन्टॅक्ट असा I <laughs>